सातारा लोकसभा निवडणुकीची धामधूम सुरू आहे आणि सात तारखेला येत्या सात तारखेला मतदान होणार आहे आता आपण पोचलो आहोत आणवाडी टोल नाक्यावरती जेणेकरून या टोल नाक्यावरती वेळोवेळी चर्चेचा विषय होत असतो आणि याच माध्यमातून आपण थेट पोचलो आहोत आणि इथल्या नागरिकांचा कल जाणून घेणार आहोत कशा पद्धतीने इथे आणवाडी टोल नाक्यावरती काम करतात इथं युवक वर्ग किंवा महिला वर्ग काम करतो हे थेट तोडक त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत काय सांगाल की इथं आपण काम करता गेली किती वर्ष काम करता आणि कशा पद्धतीने तुम्हाला इथं अनुभव येतो येते चार वर्ष झाले आम्ही इथं काम करतो इथेला अनुभव खूप छान आहे आणि महाराजांनी आम्हाला रोजगाराची संधी उपलब्ध करून दिली त्याबद्दल आम्ही महाराजांचे एकदा परत एकदा अभिनंदन करतो महाराजांमुळेच आम्हाला इथं काम करण्याची संधी मिळाली त्याबद्दल पण महाराजांनाच आमचे मत जाईल महाराजांनी आम्हाला विविध क्षेत्रात इथे भरपूर सुविधा उपलब्ध करून दिल्या रोजगारांसाठी कारण बाहेर एवढ्या रोजगाराची संधी उपलब्ध नाहीये त्यामुळे इथे महाराजांची आम्ही परत एकदा दोन वर्ष झालं काम करते महाराजांमुळे आम्हाला काम मिळालं आणि त्यांच्यामुळे इथे काम करत आहे याची संधी मला उदयन महाराजांच्यामुळेच मिळाली आणि मला रोजगार मिळालेला आहे त्याच्यामुळे माझं मत उदयन महाराजांनाच असेल अजूनही काही विक्रेते आहेत आपल्या बरोबर या टोल नाक्यावरती आणवाडी टोल नाक्यावरती गेले कित्येक वर्ष इथं छोटे मोठे व्यावसायिक इथं काम करतात आणि रोजीरोटी कमवत असतात आपल्यावर काही व्यावसायिक का आहेत हे त्यांच्याकडून आपण मत जाणून घेऊ काय सांगाल की गेले कित्येक वर्ष इथं तुम्ही काम करता हे फळ विकता वाहनधारकांना विकता आणि इथं रोजगार करता आणि घरच्यांना थोडस अर्थार्जन करून देतात काय सांगाल याबाबत थोडक्यात आम्ही आठ वर्ष झाले इथे व्यवसाय करतोय स्ट्रॉबेरीचा आणि प्रत्येकाच त्या मला आनंदी ठेवायचं हे हे फक्त अवेलेबल कोणामुळे झाले फक्त महाराजांमुळे आमच्यासाठी कारण महाराजांचा सपोर्ट नसेल किंवा या शेतींचा सपोर्ट नसेल तर कोणत्याही प्रकारचा व्यवसाय चालू शकला नसता इथे तुम्ही काय सांगाल हे रोजगार इथे छोटा मोठा व्यवसाय करत असतात हे म्हणतात आम्ही फक्त महाराजांमुळेच छोटा मोठा व्यवसाय करतो काय सांगतो महाराजांमुळेच आम्ही व्यवसाय करतो इथं काय चुकांना काय अडचण आल्या तरी महाराज आम्हाला सपोर्ट करतात प्रत्येक गोष्टीला कुठल्याही गोष्टीला सपोर्ट करतात आणि आमचा व्यवसाय चालतोय प्रत्येक गोष्टीला छोटे मोठे व्यावसायिक सांगतात प्रत्येक गोष्टीला महाराज आम्हाला इथे सपोर्ट करतात आणि याच माध्यमातून हे छोटे मोठे व्यावसायिक का होईना यांचा अक्षरशः मानस हा फक्त महाराज आणि यांनी सांगितलं की आम्हाला छोटे मोठे व्यवसाय आणि घर चालवण्यासाठी हे महाराज जबाबदार आहे अजूनही काही व्यापारी आहेत आणि छोटे मोठे व्यावसायिक आहेत या टोल नाक्यावरती स्ट्रॉबेरी विकून आपले अर्थार्जन करतात आणि कुटुंबाचा गाडा हाकत असतात काय मत व्यक्त कराल की कशा पद्धतीने गेले किती वर्ष झालं तुम्ही स्ट्रॉबेरीचा व्यवसाय करता येणाऱ्या जाणाऱ्या वाहनधारकांना तुम्ही स्ट्रॉबेरी विकता आणि त्यातनं कुटुंब चालवता थोडक्यात काय सांगाल नऊ वर्ष झाले मागील हा व्यवसाय चाललाय महाराजांमुळे आमचं सगळं खूप चांगलंय आणि ह्या ह्या पैशातनं आमचं उदरनिर्वाह चालू आहे उदरनिर्वाह चालू आहे काय सांगाल महाराजांमुळे सांगितलं की आमचा उदर आमचा उदरनिर्वाह चालतो दहा वर्ष झाले आम्ही इथं स्ट्रॉबेरी विक्री करतोय आमच्या घरापर्यंत जातो असं काही वगैरे घालवणार नाही आम्ही आणि कुठल्या वाईट मार्गाला सुद्धा इथला एकही सगळ्यांना ओके हे सांगितलं होतं की इथं महाराज लक्ष देतात वेळोवेळी आणि याच माध्यमातून छोटे मोठे व्यावसायिक इथं आपले रोजीरोटी कमवून कुटुंबाचा गाडा हाकत असतात कॅमेरामॅन आशिष सह मुकुंदराज काकडे आणि वाडी